महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीशभाऊ महाजन हे बहुजन संग्राम संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, उत्तर दर्शन मीडियाचे संपादक भीमराव निकम चिलगावकर यांची द्वितीय कन्या सुप्रियाच्या लग्नाला आवर्जून उपस्थित राहून त्यांनी वधूवरास शुभ आशीर्वाद दिले. मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचा भीमराव निकम चिलगावकर व लहान मुलगा राजरत्न निकम यांनी पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केला. लग्न सोहळ्याला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष, लॉंग मार्चचे प्रणेते प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे हे मान्यवर उपस्थित राहणार होते. तथापि रामदासजी आठवले विदेशात 7 दिवस धम्म परिषदेसाठी तातडीने रवाना झाल्यामुळे कंबोडियातून त्यांनी वधूवरास शुभेच्छा पाठवल्या. तर जोगेंद्रजी कवाडे यांचे चिरंजीव जयदीप कवाडे राज्यमंत्री दर्जा हे मुंबईच्या जसलोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्यामुळे जोगेंद्रजी कवाडे यांनी मुंबईच्या जसलोक हॉस्पिटलमधून वधूवरास शुभसंदेश पाठवला. या विवाह सोहळ्याला दैनिक लोकराष्ट्रचे संपादक गणेशजी खरात, नगरसेवक व ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते जितू पाटील, दैनिक जळगाव प्रहारचे संपादक सदाशिव इंगळे, पाखरू व पाखरू टाइम्स या एक मराठी व एक इंग्रजी साप्ताहिकाचे संपादक ओमप्रकाश पांडे, नगरसेवक कैलास नरावडे, RPIचे आठवले गटाचे तालुका अध्यक्ष भगवान सोनोने, भीम शक्तीचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर सपकाळे, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ठेकेदार भीमराव सपकाळ, चिलगाव या गावचे ज्येष्ठ भाजपा कार्यकर्ते दगडू विष्णू पाटील, बहुजन संग्रामचे मुंबई प्रदेश अध्यक्ष विनोद कांबळे, भरोच गुजरात इथून आलेल्या बहुजन संग्रामच्या नेत्या झरा खान, RPI Athawale गटाच्या बारामती तालुक्याच्या डॅशिंग तालुका अध्यक्ष व महाराष्ट्र लोक चळवळीच्या संपादिका सीमा चोपडे, बुद्धगया इथून आलेल्या बिहार राज्याच्या बहुजन संग्रामच्या महासचिव निशादेवी गौतम सिंग, स्वराज्य मशालचे संपादक राजू कांबळे, महाराष्ट्राच्या बहुजन संग्रामच्या सचिव तृप्ती जगताप आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भंते संघरत्न महाथेरो श्रीलंका यांच्या हस्ते मंगल परिणय सोहळा संपन्न झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन खास संभाजीनगर इथून आलेले सुप्रसिद्ध निवेदक पंकज शिंदे यांनी त्यांच्या सुमधुर व ओजस्वी तेजस्वी वाणीने करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या विवाह समारंभाला भीमराव चिलगावकरांचे मोठे साडू रामचंद्र इंगळे, सुधाकर कोतकर, रमेश बाविस्कर, सिद्धार्थ बाविस्कर, संतोष खरे, नंदू खरे, चंदू खरे, कल्याण इथून आलेले त्यांचे मोठे जावई सचिन गायकवाड, मुलगी प्रियंका, जीवन सावळे, राजेश निकम, भागवत जाधव, स्वप्नील बोडारे, गणेश सुरवाडे, प्रमोद निकम, सुनील वाघ, निलेश इंगळे, मुकेश निकम, संतोष निकम मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर योगेश इंगळे, विशाल इंगळे, राहुल निकम, राजरत्न निकम, ओमप्रकाश पांडे, प्रबुद्ध खरे, प्रवीण जाधव, शुभम वराडे यांनी ह्या विवाह सोहळा संपन्न करण्यासाठी अहोरात्र मेहनत व परिश्रम घेऊन समारंभ यशस्वीरित्या पार पाडला.